ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायाचं समालोचन, भाग पाचवा. ज्ञान, कर्म व कर्ता यांचे त्रिविध भेद सांगितल्यावर भगवंताने बुद्धी, धृती, सुख यांचेही त्रिविध प्रकार सांगितले आहेत. त्रिविध बुद्धी प्रकृतीपासून उत्पन्न झालेली असल्यामुळं बुद्धी सुद्धा त्रिविध प्रकारची आहे. कारण या जगात त्रिविध नाही अशी कोणतीही गोष्ट नाही. ज्ञानदेव सांगतात की बुद्धी हा आरसा आहे, त्यात आत्मा आपले स्वरूप पाहतो. अर्थातच शुद्ध आत्मस्वरूपाचे दर्शन घेण्यासाठी आत्म्यावर अविद्येचे थर असता कामा नयेत. त्याला आपल्या शुद्ध स्वरूपाची ओळख व्हायला हवी असेल तर त्याने आपल्या अंगावरील मोहाचे वस्त्र आणि संशयाचे दागिने काढून ठेवून मग आपले स्वरूप पाहायला हवे, तर शुद्ध बुद्धी त्याचे स्वरूप त्याला दाखवेल. तसेच आरसाही स्वच्छ हवा, त्यावर धुळीचे थर असता कामा नयेत. तसे थर असतील तर आत्मस्वरूप त्यात कसं दिसेल? आत्मस्वरूप दाखवणाऱ्या या बुद्धीचेही तीन प्रकार आहेत. सात्विक बुद्धी, प्रवृत्ती निवृत्ती, कार्य अकार्य, बंध मोक्ष जी जाणते ती सात्विक बुद्धी असं भगवंतांनी सांगितलं. त्यातील प्रवृत्ती निवृत्ती यांचं स्पष्टीकरण करण्याच्या निमित्ताने ज्ञानदेवांनी शास्त्रविहित कर्माचरणावर भर दिला आहे. बुद्धी सात्विक असेल तर मनुष्य शास्त्राने आज्ञा केलेले कर्म त्याचा परिणाम काय होईल ते पाहून करेल. शास्त्रविहित कर्माचरणामुळेच मुमुक्षत्व उत्पन्न होईल व मनुष्य त्या दिशेने प्रयत्न करून मोक्षप्राप्ती करून घेईल. सात्विक बुद्धी असेल तर मनुष्य निषिद्ध कर्मे तर करतच नाही, पण शास्त्रविहित कर्म सुद्धा करण्याजोगे आहे की नाही याचा विचार करतो. काम्यकर्मे ही संसारात अडकवणारी आहेत हे जाणून भयाने ती करतच नाही. राजस बुद्धी. राजस बुद्धीला धर्माधर्म, कार्याकार्य कोणते ते कळत नाही. ही बुद्धी सरसकट सर्वच कर्मे करावयास धावते. भुंगा फुलातील मधही पितो आणि लाकडातून काही मिळत नसले तरी लाकूडही पोखरतो. या दोन्ही गोष्टी तो तितक्याच आवडीनं करतो. त्याप्रमाणे राजस बुद्धीचा मनुष्य अविवेकी असतो. त्याच्याकडे कर्माकर्माचा निवाडा करण्याचं सामर्थ्य नसतं. कार्यकर्मांबरोबर तो अकार्यकर्मेही तितक्याच आवडीने करतो. तामस बुद्धी. तामस बुद्धी ही तमोगुणाने व्याप्त असते. ती धर्माला अधर्म व अधर्माला धर्म समजते. राजस बुद्धी घोटाळ्यात पडलेली असल्यामुळं ती योग्य निर्णय घेऊ शकत नाही. परंतु तामस बुद्धी मात्र विपरीत गोष्टीत सत्य मानून चालते. शास्त्रानुसार वागणेच तिला पाप वाटते. सात्विक बुद्धीच्या उलट असा तिचा व्यवहार असतो.
त्रिविध धैर्य. बुद्धीचे कार्य हे धैर्याच्या आधारावर चालते. ते धैर्य सुद्धा प्रकृतीजन्य असल्यामुळे त्रिविध प्रकारचे होते. सात्विक धैर्य. धृती म्हणजे धैर्य किंवा धारणा शक्ती. ती धृती अव्यभिचारिणी म्हणजे एकनिष्ठ हवी. मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया नीट चालण्यासाठी धृतीची आवश्यकता आहे. मोक्षप्राप्ती हे ध्येय असेल तर मन, प्राण व इंद्रिये यांच्या क्रिया संयमित व्हायला हव्यात. बाह्य विषयांपासून मन आवरून धरून इंद्रिय संयम करण्यासाठी सात्विक धृतीची आवश्यकता आहे. इंद्रिय संयमाला ज्ञानदेवांनी सर्वाधिक महत्त्व दिलं आहे. निंद्य कर्मे न करणे, हाती घेतलेले विहित कर्म कोणत्याही परिस्थितीत न टाकणे, मन, प्राण व इंद्रिये यांच्यावर ताबा चालवणे हे सात्विक धृती असेल तर शक्य होते. राजसधृती. राजसधृती असणारा मनुष्य फलाच्या इच्छेने कर्म करतो. धर्म, अर्थ व काम या तीनच पुरुषार्थांना त्याच्या जीवनात महत्व असतं. मोक्ष हा चौथा पुरुषार्थ राजसधृतीमुळे साधता येत नाही. त्याच्या क्रिया फक्त देह सुखाशी संबंधित असतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की आणि होऊन या शरीरी स्वर्ग संसाराच्या दोही घरी नांदे जो पोटभरी त्रिवर्गोपाये. राजसधृती असलेला मनुष्य देह धारण करून स्वर्ग व संसार या दोन घरात नांदतो व त्यासाठी तो त्रिवर्गाचा म्हणजे धर्म, अर्थ व काम या तीन पुरुषार्थांचा उपयोग करतो. त्याची सर्व धर्मकृत्ये फक्त इहलोकी व परलोकी सुख मिळण्यासाठी असतात. कामप्राप्ती हे एकच ध्येय असते. तामसी धृती. तमोगुण हा सर्व गुणात वाईट गुण आहे. तमोगुणाला गुण म्हणणं हे सुद्धा खरं तर योग्य नाही. ते केवळ त्याचे आडनाव आहे असं ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं आहे. तमोगुण कोळशाप्रमाणे काळा आहे. कोळसा स्वतःचा काळा रंग बदलत नाही व संपर्कात येणाऱ्यालाही काळ्या रंगाने रंगवतो. त्याप्रमाणे तमोगुणही आपल्या संगतीत येणाऱ्याला वाईट गुणांनी युक्त असं करतो. निद्रा, भय, शोक, खिन्नता व गर्व ही तामसी धृतीची लक्षणे आहेत. असा मनुष्य आपला काळ झोपेतच घालवतो. देह सुखापलीकडे त्याला काही दिसत नाही. त्यामुळे देह सुखासाठी लागणारे धैर्य आपल्याकडे टिकून राहील की नाही याची त्याला चिंता असते. जे जे विषय अथवा पदार्थ प्राप्त झाले आहेत त्यांचा वियोग होईल अशी त्याला भीती असते. मरेपर्यंत हा असंतोष सोडत नसल्यामुळे तो सतत खिन्न असतो. तारुण्य, धन व विषयेच्छा यांच्या योगे हा अत्यंत मगरूर झालेला असतो. त्रिविध सुख. बुद्धी ही कर्मनिश्चय करते. बुद्धी त्रिविध असल्यामुळं तो कर्मनिश्चय सिद्धीस नेण्यास जी धृती लागते तीही तीन प्रकारची होते आणि ते कर्म सुद्धा तीन प्रकारचे असते. आणि सुख हे कर्माच्या अधीन असल्यामुळं सुख सुद्धा त्रिविध प्रकारचं होतं.
सात्विक सुख. आत्मवृद्धी प्रसादजम सुख ते सात्विक सुख असं भगवंतांनी सांगितलं आहे. ते आधी विषासारखे दाहक व परिणामी मात्र अमृततुल्य असते. ज्ञानदेव सांगतात की परत परत अनुभव घेऊनही ज्याचा कधी वीट येत नाही ते खरे सुख. असे सुख फक्त ब्रह्मैक्याच्या ज्ञानात आहे असं सांगून ज्ञानदेवांनी हे सुख अभ्यासात रमते, कोणत्या अभ्यासामुळे व कसे मिळेल त्याचेही दिग्दर्शन केले आहे. जीव शिवापासून स्वतःला वेगळा समजतो तोपर्यंत त्याला दुःख भोगावे लागते. आत्मज्ञानात हे दुःख नाहीसे होते. ज्ञानदेव सांगतात की आत्मभेटीत ब्रह्मैक्य प्राप्त होते, ते सात्विक सुख आहे. साधकावस्थेत समाधी सुखाचा अनुभव येतो, त्यात हे सुख प्राप्त होते. पण व्युत्थान दशेत साधक पुन्हा देहभानावर येतो. समाधी अवस्थेत जे दोन चार क्षण सुख प्राप्त झालेले असते त्याची पुटे वारंवार देत राहिले पाहिजे, म्हणजे जीव परमात्मा स्वरूप होऊन त्याला हे सात्विक सुख कायमचेच लाभेल. अर्थात हे सुख प्राप्त करणे सुरुवातीला कष्टदायक वाटते, पण परिणामी मात्र ते अमृतोपम असते. हे सुख योग मार्गाने प्राप्त होते, म्हणून ते सुरुवातीला कसं त्रासदायक असतं त्याचं स्पष्टीकरण त्यांनी योग मार्गातील काठिण्याचे वर्णन करून सांगितलं आहे. राजस सुख. विषय व इंद्रिये यांच्या संयोगातून उत्पन्न होणारे सुख ते राजस सुख. ते आरंभी अमृताप्रमाणे गोड वाटते व परिणामी मात्र विषासारखे दाहक असते. इंद्रिये स्वभावतःच विषयात रमणारी असल्यामुळं विषयजन्य सुख प्राप्त करण्यात आरंभी कष्ट वाटत नाही. विषय मिळाले की सुख दुथडी भरून वाहू लागते, पण हे सुख बचनागासारखे वा हाटभेटीच्या कलत्रासारखे म्हणजे वेश्येसारखे असते. सुरुवातीला आनंददायक वाटले तरी ते परिणामी हितकर नसते. हे सुख मिळवण्यासाठी पुण्यरूपी संपत्तीचा खर्च केला जातो. राजस सुख प्राप्त करण्यासाठी धनाचा व्यय करावा लागतो. जे विषय प्राप्त करण्यासाठी हा खर्च करायचा ते विषय नाशिवंत आहेत व ज्या देहासाठी हे विषय प्राप्त करायचे तो देहही नाशिवंत आहे. असे हे विषयजन्य सुख ते राजस सुख आहे. तामस सुख. सात्विक सुख आरंभी विषासारखे व परिणामी अमृतासारखे, राजस सुख आरंभी अमृतासारखे तर परिणामी विषासारखे असते. तर तामस सुख आरंभी आणि अंती विषासारखंच असतं. ते अंतःकरणाला मोह पाडणारे असतं. निद्रा, आळस व प्रमाद यातून ते प्राप्त होतं. राजस सुखामध्ये थोडा तरी आनंद प्राप्त होतो, परंतु तामस सुखामध्ये सुखाच्या कल्पनाच विपरीत असल्यामुळे थोडाही आनंद नसतो. अपेयपान, अभक्ष भक्षण, स्त्रियांचा स्वैर संग हे सुख मिळवण्याचे मार्ग असतात. परद्रव्याचा अपहार व लोकांकडून तोंडपूजा करून घेणे हे तामस सुखाला आवडतं. आळसावर पोसले जाणारे, निद्रेत परमावधीचा आनंद मानणारे हे सुख आत्मकल्याणाचे भान विसरलेले असते. पुढे भगवंतांनी चातुर्वर्ण्याची कर्मे सांगितली आहे, तो भाग आपण उद्या पाहू.